तर भावांनो, परत आपला एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आमच्या मंडळाचं खांब पूजन चालू आहे, त्यामुळे सगळेजण येऊन थांबल्यात. एक के संकेत, संकेत इकडे बघ, लाजू नकोस रे भावा.
किती गोंडस पोरगा.
किती गोंडस पोरगा आहे हा, तुला माहिती आहे. हा एक गोंडस पोरगा आहे, कारण मला सारखं शिवा देते. चालते का? तर आता थोड्या वेळात सगळेजण पाहुणे येऊन येणार आहेत, खांबपूजन करणार आहेत. आता तुम्हाला दाखवतो, हे दरवर्षी इथं बरोबर आम्ही बसवते गणपती. आता ह्यावेळेस ब्लॉग कंटिन्यू टाकणार आहे मी. हं? तात्या हसायल्यात माझ्याकडे बघून, खरं चालाय तेवढा आता. हं? तर आता तुम्हाला दाखवतो, ही सगळं पूर्ण सेटअप आहे. इथं सगळं चेवाट्या बिवाट्या, इथं आता खड्डा काढायला त्यांनी आणि इथं आपला बरोबर मंडप बसणार आहे. स्टार्टिंगला असं असणार आहे, नंतर बघूया आता कसं कसं काय होते. आता सगळेजण पूजा करताना हे करताना मी कॅमेरा घेऊन आलो, घरी रील्स करायला कंटिन्यू, कारण की मग मागच्या वेळी रील्स गेलतो, ती गेलती व्हायरल जोरात, तीस पस्तीस हजार व्ह्यू गेलती.
ते नवा ते नवा लक्षात बरोबर सांगायला येतं काय काय उगाचच बोलायला लागलाय.
हा काय द्या आणि तिने ओळखतात मला. हां <laughs> तात्या आमचा आधारस्तंभ आहे आमच्या ग्रुपचं. काय दे. <laughs> तर आता सगळेजण येणार आहेत थोड्या वेळात, सगळेजण येतात. मग आता पूजन करताना त्यांनी व्हिडिओ करतो, कोणाकडे तरी देतो, कारण की मी रील करणार आहे, मी कॅमेरा घेऊन आले का त्यावर व्हिडिओ करणार आहे म्हणून. त्यामुळे बघूया आता कसं काय काय पुढं काय नाही, सांगतो तसं कंटिन्यू होईल तसं. तर भावांना आता आपलं सगळं हार बीर लावून झाले, सॉरी हार नाही, खांब राहून झालाय. आता पूजन करणार आहे. तिथे एक दोन तीन चार पाच सहा सात सात नारळ आणल्यात. सगळे पाहुणे मंडळी पण आल्यात आणि सगळेजण आवराल्यात. आता ही सगळी आमची इथं आहेत आणि हे दादा आणि हे दादा सगळेजण यांनी आपलं मंडप घालणार आहेत बा पूर्ण. दरवर्षी असतात त्यांनी, कोतळीच ना तुम्ही? हा, यांनी कोतळीच आहेत, यांनी दरवर्षी घालते. दरवर्षी म्हणजे सॉरी दोन वर्ष झालं घालायला काय? हा हा दोन वर्ष झालं, बरोबर, दोन वर्ष झालं घालायल्यात. त्याच्या आधी दुसरं होती. आता यांचं काम भारी वाटलं म्हणून दरवेळी आम्ही आता यांना देणार आहे कायमचं. हिने जरा थोडं कॉम्प्रोमाइज पण करतात. आणि इथं महाडिक थांबल्यात. ह्यांनी आता ह्या वर्षी आमच्या मंडळाचा अध्यक्ष त्यांनी पन्नास हजार रुपये पट्टी करणार आहेत.
पन्नासच्या वर पण चालतंय.
लागली तर शेवट आहे का सगळा खर्चा?
एक पन्नास पन्नास
एक शॉट लागला, सगळा खर्च माझा.
मग आमचं जर रान गाण्या गाले असेल.
चाचाचं घाल मला फक्त अशोकचं सही घेऊन दे मला.
परवा
तुझं काय असेल सगळं.
परवा आहे, परवा ऋषभ्या काय म्हटलं सांग मला. मला म्हटला ए असू दे की चालू त्याला काय काय आलं मध्ये. परवा परवा मी गेलोय आणि शेताकडे गेलोय आणि ऋषभ्याला फोन दिलो त्या शामदांच्या आजीला. आजीला ऋषभ्या फोन लावलाय, ओ कुठं आहे रे म्हटला. त्या आजी म्हणणार ऋषभ्याला, कुठे गेला देऊ म्हटला ऋषभ्या मला. मग मी म्हटलं मी शेताकडे गेलोय. ती आजी असं म्हटली शेताकडे गेला देऊ. कशाला शेताकडे पटवालायसा, बंगलाला बिंगला द्यायलाच काढली यांनी. लय हसायला त्यावेळी. असलं का तर बडबडते ऋषभ्या, ऋषभ्या लय खोळा थोडा. तेवढं चालायचं करा आता काय. सगळेजण आवरल्यात, बघूया आता थोड्या वेळात चालू होईल. आता आमच्या मंडळात कशा बघा, चहा बी पिणार पहिला निवांत नानूंचा स्वतःचा घरचा चहा, घरची जोडणी. <laughs> आणि आता महेश यांना हळूच पाठी म्हणून आल्यात सगळ्यात लेट मध्ये. आणि आता ह्यो चहा असं कसं आहे मंडळात आमच्या कसं असतं असं मंडळात कुठल्या सिस्टम आहे काय?
माझ्या मंडळाची सिस्टीम कुठं आहे काय?
पहिला चहा मिळणार, मग सगळं घेणार.
रेडी? हा
संध्याकाळी दिवस बुडला की मिक्स.
दीप त्यानं पण आल्या तिकडे, जैन युवा म्हणजे अध्यक्ष, बाकी सगळेजण सर्वे सर्व सगळेजण आल्यात. एक गेले गेले सगळ्यांना घेतलोय. त्यामुळं पहिला चहा पिऊन घेऊन देत सगळेजण. चहा पिऊन झाले की मग आपण मस्तपैकी मांडव घालायचा. मांडव नाही, मंडप. हा काय ते
चुकलं थोडं जरा समजून घ्या.
हा? नाही रे, अजून वेळ आहे त्याला. आधी तुझं पहिला करायला पाहिजे, माझ्यापेक्षा मोठा तो आहेस.
तुम्ही पाठवतो म्हणलेला, पाठवलं नाही तर मग मी कुठं माझ्याकडे
मागू नको
मी देतो म्हणलो याला काय म्हणलं.
ते चालाय तेवढा आता.
मागू नको.
तर भावांनो, हा बोर्ड काढित नाही. तर भावांनो, आता सगळं पूजन चालू झालंय. मी कॅमेऱ्यावर शूट मारलोय, त्यामुळे मी काय दाखवत नाही. तुम्ही बघा नुसता फक्त डायरेक्ट. जसं शुभमनं पाठीमध्ये धरला कॅमेरा, सॉरी मोबाईल धरला, मी कॅमेरा सगळं शूट मारा. त्यामुळं मला काय करता येणार, दाखवता येणार नाही. जेवढं तुला दाखवलं तेवढं दिसेल डायरेक्ट. रे
अरे आहेच ना मग. ए म्हणतो की
थांबा जरा, ठेवतो थोड्या वेळ. तर आता सगळेजण आल्यात बघा आणि पूजा चालू आहे. माझं काम शूट करायचं चालू आहे, चालू आहे तेवढं.
तात्पुरत्या गोळ्या इंजेक्शन हे केल्या.
बघूया आता सगळेजण पूजा करल्यात, काय काय करायचं मला पण कळेल झाले ब्लॉग. हे सगळं झालं की मग करून घेतो आम्ही सगळं. मी हाफ शूट करणार, सॉरी रील शूट करणार आहे, त्यामुळे मला वेळ लागले, समजून घ्या तेवढं चालणार करा. एक मिनिट.
कोण?
हां, पिक्चर नाही रे, पिक्चर व्हिडिओ घे. हां, असं. तर आता सगळं पूजन झालेलं आहे, नारळ पण फोडून घेतलेला आहे. तुम्हाला शॉर्ट शॉर्ट क्लिप मी टाकतो. मोबाईल कॅमेऱ्यामध्ये घेतले, त्यामुळे मला प्रत्येक ठिकाणी दाखवायला आलं नाही, कारण की मी कॅमेरा आणि दोन्ही कसं हँडल करणार त्यामुळं. त्यामुळे सगळेजण आल्यात बस, सगळेजण झाल्यात. सात नारळ सात नारळ फोडल्यात, टोटल सगळेजण इथं आलेले आहेत. तर आता थोड्या वेळातच सगळं पूजन झालेलं, आता जाणार आहे मी घराला. बाकी काय नाही, दुसरं काय दाखवण्यासारखं नाही.
हो राहा तर फोटो काढ.
कंटिन्यू तुम्हाला गणपतीचा व्हिडिओ येतील, कसं होते काय होते अपडेट मी देत राहीन सगळं. हां
खांब पुजवायला दीड हजार खर्च आला खायला.
<laughs> नाही रे, दीड हजार नाही, लिहून ठेवले मी सगळं. दीड हजार काय येत नाही.
चहा पिली तर छत्तीस कप शानला उडाय या.
एवढं चालाय त्यांना. आता काम पूजन झाले भावानो, मस्तपैकी सगळीजण आवराल्यात.
चार माणसं आबरू काढतो हेड काय शेट.
आता इथनं आवरून आम्ही जरा आबीच्या साईडवर का जाणार आहे तिकडं, बघूया आता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आबीची पहिली साईड आहे, त्यानं कसं बांधलाय घर दाखवतो, कारण की तो सिव्हिल इंजिनियर तुम्हाला पण माहिती आहे सगळीजण.
कोण आहे गाडी? हा अरे ते फोन कर.
हम्म काय आला हसालायस का? नाहीच नाही जाब्या आहेच ना.
कर
हा
फुकट प्रमोशन आहे का? फुकट प्रमोशन.
भावासाठी प्रमोशन प्रमोशन कुठलं काय.
ते ना.
आता फुल मध्ये पाऊस चालू आहे आणि माझं कोल्हापूरला शूट पण आहे, काय प्रमोशन आहे त्यासाठी पण चाललोय. आणि आबी आता आवरून बसलाय. पहिला आबीच्या साईडवर जाणार आम्ही. साईड झाल्या तुम्हाला दाखवतो कसं झाले घर, एक नंबर झाले की सांगा कमेंटमध्ये करू मला नंतर पुढे गेल्यानंतर. कारण की पाऊस चालू आहे फुल, त्यामुळे मोठी गाडी घेतली आणि चालले आता जायचं इथनं आबीच्या साईडवर जायचं. भावाची साईड पूर्ण झाल्या पहिली आणि गव्हर्नमेंटचा आणि चालू आहे ते वेगळं, ते तुम्हाला दाखवतो हळूहळू जसं जसं पुढे पुढे जाईन तसं. पहिला जे केलंय ते दाखवतो. आणि आता आम्ही चाललोय पहिला गिफ्ट शॉपिंगमध्ये, कारण की तिथं काल आम्ही बाहेर गेलतो मी आणि आबी, त्यामुळे काय आले त्यांचं जे घर झाले ते काल वास्तुक शांती झाली, मग ती काल जायचं तर आम्ही गेलो नाही, त्यामुळे तिने चिडल्यात आमच्यावर की आला नाही म्हणून. खरं पण आमचं पण काम होतं, गेलतो कधी करतो सर, मग त्यामुळे आम्ही गेलतो, त्यामुळं समजून घ्या काय अडचण नाही. मग आता जातो पहिला गिफ्ट शॉपिंगमध्ये, ह्याला रॅप करणार आहे, पाठीवर फ्रेम घेतले, फ्रेम देणार आहे त्यांना. आणि पुढचं बघूया कसं काय होते. मी आता ठेवतो कारण की गाडी मारता मारता मला मोबाईल धरायला येणार नाही, वेगळं वाटायला का कुठं धडकाला बिडकाला नको. आणि ठेवू काय सीट बेल्ट पण लावून लावून घेतो. तर आता स्टेशनरीमध्ये आले, फ्रेमला आम्ही हे करायला हे काय ते रॅप करून घ्यायले लाल कलरमध्ये. ते आता ह्यो कलर दाखवतो कॅनल ह्यो कलर आहे असा, आणि या फ्रेमला लावून घ्यायला आधी तर ठेवणार व्यवस्थित, त्यानंतर लावणार, त्यानंतर झालं. फ्रेम तो नाही दाखवतो अशी आहे बघ राधाकृष्णाची, भारी आहे की नाही. आता आमचं फ्रेम पण घेतल्या, मग गाणं कॉपीराईट येते. आता आम्ही फ्रेम घेतल्या, आता चालले आम्ही डायरेक्ट क्लायंटच्या आबीच्या घराकडे, जे आबीने घर मला तिथं. चला एक दोन तीन डायरेक्ट घरात गेल्यावर बघा. तर आता आपण आबी त्यांच्या साईडवर चाललोय, फ्रेम घेतलाय, मी पण टोपी काढले, चालेल. आणि घर तुम्हाला दाखवतो आता, इथनं जवळच आहे. पाच म्हटल्यानंतर येते बा, एक दोन तीन चार पाच. तर भावांनो आलेलो आहे आपण आबीचं घर. हे जे घर आहे हे आबीनं बांधलं आहे. कसं आहे बघा, सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या ओनर आहेत बघा घराच्या. <laughs> हो नाही काय विषय नाही, तुमचं घेत नाही आम्ही. आणि आता ही एंट्री आहे, पण हे त्याचं करायला हो मी. हा हा हे आबीने घर बांधलाय सगळं. हे हॉल पूर्ण मी डिझाईन दाखवलो नाही आतलं घराचं, कारण की जरा तिथे कसं कसं वाटायचं, कारण की दुसऱ्याचं घर आहे, भावानं बांधलेलं आहे, तर जरा वेगळं वाटायचं म्हणून मी पूर्ण दाखवलो नाही, समजून घ्या. कुठल्याही कवा तर अंतर दाखवतो. खरं पण डिझाईन तुम्ही बघितलं, डिझाईन तर भारी झाले. त्यांनी सांगाल तीत तेवढं भारी केलंय घर, तू असायला पाहिजे होतास, आला का नाहीस असं म्हणाले. तर आता काय करणार, मी पण नव्हतो, तो पण नव्हता, त्यामुळं गेलं नाही. चला ठेवतो आता, डायरेक्ट जातो कोल्हापूरला माझं प्रमोशन शूट करायला.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.